महाबळेश्वर तालुक्यातील गोडवली येथे विहिरीचे काम करणाऱ्या ठेकेदाराचा विहिरीत पडून मृत्यू झाला. काल दुपारी 2 वाजेच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. तानाजी आबाजी मालुसरे, वयवर्ष 58 असं या ठेकेदाराचं नाव होतं. त्यांच्या मृत्यूने गोडवली गावावर शोककळा पसरली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोडवली या गावातील तानाजी आबाजी मालुसरे, वयवर्ष 58 हे गेल्या अनेक वर्षांपासून विहिरी खोदणे, गाळ काढणे अशी विविध कामे करत होते. गोडवली गावात विहिरीचे काम चालू असताना दुपारी 1:30 ते 2 वाजेच्या सुमारास त्यांचा पाय अचानक घसरला व तोल जाऊन ते विहिरीत पडल्यामुळे त्यांचे डोके, हात आणि पायाला व इतर ठिकाणी मार लागल्यामुळे ते बेशुद्ध पडले. त्यानंतर तातडीने तेथील कामगार व गावकऱ्यांनी जखमी झालेल्या तानाजी मालुसरे यांना पाचगणी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. मात्र तेथील डॉक्टरांनी ते औषधोपचार करण्यापूर्वीच मयत झाले असल्याचं सांगितले. शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. गोडवली येथे त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले.